नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 17 फेब्रुवारी 2024, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर वेलेल्या, वेला झालेल्या पार्ट्या तसेच गाभण चेक अशा सर्व प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. शक्यतो गाभण चेकच्या गायी जास्त येत नाहीत बाजार. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या गाईचा व्हिडिओ टाका आणि त्याची माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या बाजाराला सुरुवात करू. तर पाहू शकता, हे पहिल्यांदा ही जर्सी ब्रीडची, जातीला वगैरे मित्रांनो चांगले आहेत. तांबडी जर्सी ब्रीडमधली पार्टी आहे ना चालू? काय किंमत सांगता ह्याची? 60,000 रुपये किंमत सांगताय. दाताला कसे?
दाताला.
साय दाते काय? बर, वेल्यावर किती चालते?
येल्या 9-10, 9-10.
चालूला किती भरते?
आता 12 लिटर.
12, सहा सहा. किंमत 60,000. कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल 50ला शेंडी.
50,000 रुपयाला शेंडी. तर नंबर सांगा आपला.
989090.
989090.
9883.
9883 98. बरं, नाव काय आपलं?
महेश चव्हाण, परितेवाडी.
महेश चव्हाण, परितेवाडी. व्यापार आहे ना? बरं बरं. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करणार आहोत. तर आता पाहू शकता, ही HF मधली गाय आहे. तर हिची पण आता किंमत वेळ सगळी जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळ वेताची?
दुसरं येत आहे.
दुसऱ्या वेताची. दाताला कशी?
साय दाते.
साय दाते. काय किंमत आहे?
ते सांगायला लाख रुपये.
सांगायला लाख रुपये. द्यायचं घ्यायचं?
90,000.
90,000. 80च्या आसपास नाही होत? नाही का? नंबर सांगा.
98.
98.
90.
90.
90.
90.
98.
98.
83. महेश चव्हाण, परितेवाडी.
बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. हा, 10 दिवस वेळेला बाकी आहे. तर मित्रांनो, पाहू शकताय ठेप्याला वगैरे कसे आहे, साडात अंतर वगैरे. किती लिटर पेले मागच्या वेताला?
12-13.
एका टायमिंगला 12-13, म्हणजे 12 आणि 12 24 लिटर दूध पिलेला आहे. किती वेत आहे ह्याचा? चौथा आहे काय? वेताला दारा पुढे गेले. काय किंमत सांगता?
21.
21. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? काय 70च्या हे आसपास नाही होणार?
70ला मागून जाते.
मागून जातात काय 70ला? बरं, नंबर सांगा आपले.
93.
93.
25.
25.
60.
60.
35.
35.
88.
88. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
गाव कोणतं?
उपळा.
बरं, ठीक आहे. नाव काय आपलं?
सुधाकर वाघमारे.
सुधाकर वाघमारे. बरं बरं, ठीक आहे.
तर पाहू शकता ही गाय कशी. तर मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही टॉप क्वालिटीची गाय आपण कव्हर करणार आहोत. गाय जरा बारीक आहे, परंतु ठेप्याला तुम्ही पाहू शकता कसे. पॅच वगैरे चांगला आहे आणि बांडी बुंडी गाय आहे. हा ना, दाताला कसं आहे? चौसा आहे काय? काय किंमत सांगता हे? हा, 90,000 रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? हा, ना काय
लाख सांगितलं म्हणलं.
लाख सांगताय, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
90-85 पण शेवट.
90-85 पर्यंत काय? बर, 80च्या आतनं काय होईल का?
अच्छा.
बर, नंबर सांगा.
शेवट शेवट तर 80.
शेवट शेवट 80. नंबर सांगा आपला.
हां, ते काय 98 97 29 22.
9881 97 29 22. तर गाव कोणतं आपलं?
बाबू.
बाबुळगाव, मग तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आपण माहिती घेणार आहोत. दाताला कसं आहे?
म्हणजे?
दाताला
जुलै.
जुल आहे का? किती दिवस बाकी आहे?
5-6 दिवस.
5-6 दिवस. हा, किती वेत आहे? तिसरं, दुसरं?
पहिलं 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 काय.
पहिलंच आहे का? दाताला जुल आहे पहिल्याच दाताला. काय किंमत सांगता?
किंमत 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कितीपर्यंत सोडायला फायनल?
फायनल 90,000ला सोडा.
90ला सोडा. नंबर सांगा आपला.
88 88 45 04 87.
88 88 45 04 87. गाव कोणतं आपलं?
बापरे.
बापरे. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
नाव सांगा बरं.
शहाजी नागनाथ भोसले.
बरं बरं, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर मित्रांनो ह्यांना कॉल करू शकता तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण शिंगट कालवड आहे, ठेप्याला वगैरे चांगला आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊ. हो, काय किंमत सांगता?
त्याची होय 1.10 सांगितली.
हा, एकदा द्यायचं कितीपर्यंत?
हा, लाखापर्यंत.
कितीपर्यंत होईल? नंबर सांगा.
72 18 81 40.
72 18 81 40 10. गाव कोणता आहे? अनगर. तर पाहू शकता कालवड.
30,000.
बारका कालवड आहे, किंमत 30,000 रुपये सांगतायत. किती महिन्याचा आहे?
6 महिन्याचा.
6 महिन्याचा आहे. किती बरं होईल फायनल?
25.
विचार ना का?
नाही होणार.
नंबर सांगा आपला.
9373.
9373.
96.
96.
4400.
4400. व्यापारी आहे, शेतकरी?
व्यापारी.
बरं बरं, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
करकंब.
करकंब. हे पण तुमचंच आहे का? ह्याची काय किंमत?
30,000.
तेच. दाताला आदत आहे काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? ही किती बनवून होईल फायनल? 25. 25. बर, ठीक आहे. हो, नमस्कार मामा.
राम राम.
राम राम. काय किंमत सांगताय जोड्याची?
जोडीचे सांगतोय 25,000.
25,000.
हा.
कितीपर्यंत सोडायचं फायनल?
22ला.
22ला काय? या पर्याय का शेतकरी?
शेतकरी.
नंबर सांगा बरं आपला.
9823.
9823.
180.
180.
891.
891.
हा.
गाव कोणतं आहे आपलं?
पिंपळनेर.
पिंपळनेर. आणि फक्त एकाचीच म्हणलं, पलीकडल्याची?
त्याची 15,000.
15,000. कितीपर्यंत सोडायचं हे फायनल?
ते 15ला सोडायचं.
15लाच का?
हा.
केस कशाने गेले ते?
केस काय जातं ते.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय, 15ला अलीकडलं, पलीकडलं तुमच्या. तर पाहू शकता, वेला झालेली गाय आहे. तर ठेप्याला वगैरे कसे आहे? हो, किती वेळा खाली होणार आहात? तिसऱ्यांदा का? किती पिले मागच्या वेताला? मागच्या वेताला 10-10 लिटर. किंमत काय सांगता? 90,000 रुपये. कितीपर्यंत होईल फायनल? नंबर सांगा. नव नंबर. तर फोन जास्त येत आहेत, त्यामुळं मालक नको म्हणतायत नंबर. तर पाहू शकता, दुसरी गाय आता आपण कवर करू. तर पाहू शकता, ज्यांना कालवडी पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही कालवडी, पण तो शिंग वगैरे कापलेली आहेत. हो, काय सांगता हो ह्या जोड्या? काय सांगता?
दोन्ही.
हा, 40,000 रुपये दोन्ही. किती पण सोडायची फायनल?
देऊ हिशोब.
हिशोबान होईल का? तरी अंदाजे किती पण आकडा फिक्स?
35 पर्यंत.
बरं, नंबर सांगा आपला.
96
9689.
04.
04.
8509.
8509. गाव कोणतं आहे आपलं?
लवळ.
लवळ. व्यापार आहे आपला?
व्यापार.
बरं.
तर पाहू शकता HFचं काळ भांड कालवड आहे. तर जातीला वगैरे चांगला आहे. तर ह्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत, कारण अनेक जण सारखे कमेंटमध्ये सांगतात की कालवडींचा व्हिडिओ बनवा, तर त्यांच्यासाठी ही कालवड आता आपण कव्हर करतो. काय किंमत सांगताय मामा? काय किंमत सांगता?
सांगा 40,000.
सांगा 40,000. द्यायचं कितीपर्यंत? द्यायचं कितीपर्यंत? 30 पर्यंत. काय नंबर सांगा आपला?
88 0 55 0 14.
88 0 55 080 14. गाव कोणतं आपलं? बेंब. व्यापारच आहे ना? नाव सांगा बरं आपलं.
नितीन वांगदरे.
नितीन वांगदरे, बेंबे. चालतंय, ठीक आहे. आणि त्या पलीकडल्या वस्त्राचं काय सांगताय त्याचं?
25.
25. ही कितीपर्यंत सोडायचं?
चालला यावर.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर त्यांच्या हातात नोट आहे, व्यवहार चालू आहे ह्यांचा. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही कालवड आहे, तर ह्यांची पण किंमत आपण जाणून घेणार आहोत.
अरे चुकून लागला बा मागाशी नाही गेला बाजारात.
शक्यतो आदत किंवा दुसरी असतील.
पद्धत आहे ती.
दोन्ही पण आदत आहेत.
हा.
किमती काय यांच्या?
50,000 सांगतो एक.
50 एकीच प्रत्येकी. द्यायचं घ्यायचं व्यवहार किती होईल?
होईल कमी काहीतरी.
जोडा कितीला होईल फायनल?
90,000ला.
कमी नाहीत का मग ते?
काय थोडं इकडं तिकडं होईल.
किमती जरा बरं. नंबर सांगा आपण.
9763.
9763.
90 68 55.
90 68 55.
55.
गाव कोणतं आहे आपलं?
निमगाव ते.
निमगाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी. बबन दादा संजय मामा.
बरं, व्यापार आहे शेतकरी आहे आपलं? बरं. तर पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे मोठे आहे आणि ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेऊ. दाताला कसं आहे? चार दात आहे का? काय किंमत सांगताय?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं किती होते व्यवहारानं?
बोलल्याशिवाय काय करायचं?
हा,
तुम्ही बोलल्याशिवाय काय करायचं?
काय 95,000.
असं काय तर बोललो म्हणजे.
किती, एक दहाला होईल का?
मालक त्याला विचारलं पाहिजे.
मालकाला विचारलं पाहिजे. नंबर सांगा आपला.
ते सांगितलं तुम्ही का माझं सांगू?
सांगा तुम्ही.
की 98 60.
98 60.
25 91 16.
25 91 16. गाव कोणतं आहे आपलं?
गाव उजनी.
उजनी. बर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता मित्रांनो. धाडाला वगैरे गाय चांगले आहेत. चौशी पहिल्यावर कालवड आहे. तर आजचा मोडनिंब गाय बाजार हा आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओ जर चांगला वाटला तर मित्रांनो इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून इतरांना पण त्याचा फायदा होईल. धन्यवाद.